इचलकरंजी आमदार राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त मान्यवरांची उपस्थिती. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. इचलकरंजीचे आमदार माननीय राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शहरात विविध ठिकाणी विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष दिवसाचे औचित्य साधून अनेक सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थिती लावली. शुभेच्छांचा वर्षाव होत असताना शहरात आनंदमय वातावरण पाहायला मिळाले. आमदार राहुल आवाडे यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजीत विविध विकास कामे सुरू असून त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अनेकांनी त्यांच्यावर स्तुतीसुमने उधळली. सकाळी मंदिरात अभिषेक व महापूजा करून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, आरोग्य तपासणी शिबिर व विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप अशा उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी खासदार, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर, नगरसेवक, स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी वाढदिवसासाठी हारतुरे न आणता गरीब विद्यार्थ्यांना वह्यांचे आवाहन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना आमदार राहुल आवाडे म्हणाले, माझ्या वाढदिवसानिमित्त एवढ्या प्रेमाने शुभेच्छा देणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार. इचलकरंजीच्या सर्वांगीण विकासासाठी मी सदैव तत्पर राहीन. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी त्यांच्या समर्थकांनी विशेष मेहनत घेतली. शहरभर होर्डिंग्स, बॅनर्स आणि सोशल मीडियावरून देखील शुभेच्छांचा वर्षाव होत होता. एकूणच आमदार राहुल आवाडे यांचा वाढदिवस एक सामाजिक उत्सवाप्रमाणे साजरा करण्यात आला, असे चित्र इचलकरंजीत पाहायला मिळाले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.